Apaar id म्हणजे काय, Apaar id काढण्यासाठी आहेत पालकाची कोणकोणती कागदपत्र आपल्याला घ्यायची आहेत याविषयीची सर्व माहिती, त्याचप्रमाणे Apaar id कशा प्रकारे जनरेट करायचा याची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, Apaar id म्हणजे काय, तर automated permanent academic account registry म्हणजेच अपार. आता Apaar id काय आहे, तर Apaar id हा आधार कार्डप्रमाणेच प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 12 अंकी अपार कार्ड नंबर मिळणार आहे आणि याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक तपशील आणि इतर नोंदी या केल्या जाणार आहेत. हे one nation one student ID म्हणून सुद्धा हे वापरते. विद्यार्थ्याचा Apaar id तयार करत असताना पालकाची कोणकोणती कागदपत्र या ठिकाणी घ्यायची आहेत, तर बघा, एक आधार कार्ड, दुसरा आहे पॅन कार्ड, तिसरा इपिक कार्ड, चौथं ड्रायव्हिंग लायसन्स आणि पाचवं पासपोर्ट. तर या पाच कागदपत्रापैकी कोणताही एक कागद हा आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि याच्यावरूनच विद्यार्थ्याचा Apaar id
Apaar id तयार करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला सर्च बारवरती जायचं आहे आणि सर्च बारवरती गेल्यानंतर युडायस प्लस अशा प्रकारे टाईप करायचं आहे. अशा प्रकारचं पेज हे आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी युडाईस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all modules असं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज हे आपल्याला ओपन होणार आहे. या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूल यामध्ये सिलेक्ट स्टेट अशा प्रकारचं ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आणि यामधून आपल्याला महाराष्ट्र हे सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा जो युडायस लॉगिंग आहे ते लॉगिंग या ठिकाणी करून घ्यायचं आहे. युजर नेम टाकायचं आहे, त्याच्यानंतर पासवर्ड आणि त्याच्यानंतर कॅप्चा कोड जो आहे हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉगिन बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं युडायस प्लसचं डॅशबोर्डचं पेज हे आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि यामध्ये करंट अकॅडमिक इयर 2024-25 आणि स्नॅपशॉट 2023-24 अशा प्रकारे या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला 2024-25 या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचं जे पेज आहे हे ओपन होणार आहे. यामध्ये पहिली जी विंडो आलेली आहे त्याला या ठिकाणी क्लोज करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी अपार मॉड्यूल अशा प्रकारे दिलेला आहे, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अपार मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लास ग्रेड यामध्ये आपला जो वर्ग आहे हा वर्ग सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सेक्शनमध्ये जे आपली तुकडी असेल, जे सेक्शन असेल ते सेक्शन निवडून घ्यायचं आहे आणि गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याकडं ज्या विद्यार्थ्याची Apaar id तयार करायची आहे त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल ही कंप्लीट पाहिजेत. ज्या विद्यार्थ्याची प्रोफाईल कंप्लीट नाही त्या विद्यार्थ्याचा Apaar id तयार करता येणार नाही. त्यासाठी सर्वात अगोदर विद्यार्थ्याची प्रोफाईल जी आहे ती आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्याची प्रोफाईल कंप्लीट आहे, मग यामध्ये आपण काय करायचं आहे, तर आपल्याला ज्या विद्यार्थ्याचे Apaar id तयार करायचा आहे तो विद्यार्थी या ठिकाणी सर्च करून घेऊयात. मग या ठिकाणी बघा, विद्यार्थी सर्च केला आणि विद्यार्थीमध्ये या ठिकाणी action, basic detail, class, grade, student pen, profile status, त्याच्यानंतर स्टेटस आहे आणि Apaar id आणि त्याच्यानंतर ॲक्शन आहे. तर ॲक्शन या कॉलममध्ये जनरेट यावरती क्लिक करायचं आहे. जनरेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज हे या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये सर्वात अगोदर मुलाची बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणजेच विद्यार्थ्याची जी काही बेसिक माहिती आहे ही या ठिकाणी दिलेली आहे. या बेसिक काय दिलेलं आहे बघा, स्टुडंट नेम आहे, त्याच्यानंतर त्याचा पेन नंबर आहे, त्याच्यानंतर त्याची डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, क्लास आहे, mobile number, father name, mother name, Aadhaar name आणि नेम ॲज पर आधार अशा प्रकारे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा असेल तर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलमधून हा बदल करता येणार आहे. मग या पालकाचं नाव लिहायचं आहे, त्या पालकाचं नाव लिहून घेऊयात. आता या ठिकाणी नाव जे आहे ते आधार कार्डवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणेच या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. हे नाव आपण लिहून घेतलं आणि नाव लिहून घेतल्यानंतर याच्या पुढे सिलेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. हा आपण जे नाव लिहिलेलं आहे ते या विद्यार्थ्याचा कोण आहे, आई आहे किंवा लीगल गार्डियन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मग आपण त्यावरती क्लिक करणार आहोत आणि त्यानंतर काय करायचं आहे तर पालकाचा आधार नंबर जो आहे, मग आपल्याला या ठिकाणी काय काय आवश्यक असणार आहे बघा, पालकाचा आधार असेल, पॅन असेल, इपिक वोटर ID असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा पासपोर्ट असेल, यापैकी कोणत्याही एका घ्यायचं आहे. जे कागदपत्र असतील ते निवडून घ्यायचं आहे. मग माझ्याकडे आधार आहे त्यामुळे मी आधार निवडून घेणार आहे. त्यानंतर यांचा जो आधार नंबर आहे हा आधार नंबर या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचा आहे. घेऊयात आणि आधार नंबर लिहिल्यानंतर वरती घ्यायचा आहे आणि या ठिकाणी बघा प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट, तर या ठिकाणी आपलं जे ठिकाण आहे हे ठिकाण आपल्याला लिहून घ्यायचं आहे आणि जी डेट आहे ही डेट या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सर्वात शेवटी सबमिट हे बटन आहे, या सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक सूचना येईल. आपल्याला काय सूचना येणार आहे तर बघा, are you sure you want to generate Aadhaar APAAR ID with consent, ठिकाणी येस म्हणायचं आहे आणि येस म्हणल्यानंतर थोड्याच वेळामध्ये याचा जो Apaar id आहे हा Apaar id आपला सक्सेसफुली जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारे अगदी काही सेकंदामध्ये आपण या विद्यार्थ्याचा Apaar id हा तयार करू शकतो.